नमस्कार मित्रांनो, तर aappi aamchi collector या मालिकेमध्ये आता प आपल्याला पाहायला मिळतंय की रुपालीने अमोलचा डबा अर्जुनला दिलेला असतो. अर्जुन डबा खात असतो, पण ती भाजी एवढी तिखट असते की तो त्याला पुढे जातच नाही. तेव्हा अर्जुन रागात उठतो आणि म्हणतो की हे काय, ही भाजी अर अपर्णाने बनवली आहे. रुपाली म्हणते हो, तिनेच तर बनवली आहे सकाळी, पण घाई गडबडीत द्यायची विसरली असेल. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू स्वतःच्या मुलाच्या बाबतीत अशी चूक करू शकतेस वाटलं नव्हतं. रुपाली अजूनच त्या आगीत तेल ओतायचं म्हणून म्हणते की अहो भाऊजी, नशीब तरी अमोलने हा डब्बा नेला नाही, जर चुकून अमोलने हा डब्बा खाल्ला असता तर त्याला किती बरं वाईट झालं असतं. अर्जुन म्हणतो की पण हे आप्पीला कधी कळणार काय माहीत, स्वतःच्या मुलाच्या बाबतीतच अशी का वागते मला काही कळत नाही. तेवढ्यात आप्पी तिथे येते. दिप्या आणि आप्पी दोघं छान बोलत आलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की आप्पे थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे, हे काय बनवलंयस तू, हा तू बनवलेला डब्बा आहेस ना? तेव्हा आप्पी म्हणते की हो, मी बनवलेला डब्बा आहे अर्जुन, पण काय झालं आहे? अर्जुन म्हणतो की तू डब्बा एकदा खाऊन बघित, इतकी तिखट झाली आहे भाजी की मला खाऊशी वाटत नाही आहे, तू त्या पोराला खायला घालणार होतीस, आप्पे तुला वाटतं काय गं नक्की? आप्पी म्हणते की अर्जुन, मी डब्यात व्यवस्थितच तिखट घातलेलं आणि माझ्या हातून तिखट जास्त पडणं शक्यच नाही आहे. अर्जुन म्हणतो वा, आता तुझ्या हातून तिखट पडणार नाही मग कोणाकडून झालं? आप्पे स्वतःच्या चुका मान्य करायला शिक. आप्पी म्हणते की अरे माझ्या हातून तिखट पडलंच नाही तर मी मान्य का करू, मला चांगलं आठवतंय, मी व्यवस्थितच टाकलं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की आप्पे बास कर, तुझं हे दरवेळेसच आहे, स्वतःवर आलं की सगळं निघून जायचं तिथून. ती काही न बोलता आपल्या रूममध्ये जाते. अर्जुनला वाटतं तिची चूक आहे म्हणून तो तिच्या मागे मागे जातो. अर्जुन म्हणतो की आप्पे थांब, प्रत्येक वेळेस अशी पळवाट काढत जाऊ नकोस. तेव्हा आप्पे म्हणते की मला व्यवस्थित माहिती आहे, मी तिथे डब्बा भरून ठेवला आणि तिथे रुपालीताई होता, तेवढ्या तिच्या लक्षात आलं की हे सगळं रुपालीने केलं आहे. पण ते अर्जुनला काहीच बोलत नाही आणि म्हणते की मला माहीत नाही त्यात तिखट कोणी टाकलं, पण माझ्या हातून पडलेलं नाही हे नक्की. आणि तुला जर इतकंच वाटत असेल ना, तुझे प्रत्येक निर्णय बरोबरच असतात, जरा भूतकाळात डोकं, तुझ्या प्रत्येक चुकीच्या निर्णयाचा तुलाच पश्चाताप झाला. अर्जुनला हे ऐकून वाईट वाटतं आणि तो तिथून निघून जातो. इकडून रुपाली आणि मोना बाहेर असतात. मोना म्हणते की वा रुपाली ताई, काय खेळलात तुम्ही. रुपाली म्हणते की हो, हे लोक मला अमोलच्या जवळ जाऊ देत नाहीत ना, पण यांचासुद्धा मी प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही. हे बघून रुपाली आणि मोना हसत असतात. रुपाली परत किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी करत असते. तेव्हा आप्पी आपली छानपैकी फ्रेश होते आणि किचनमध्ये जाते. गेल्या गेल्या ती रुपालीला म्हणते की काय ताई आज काय बनवताय? तेव्हा रुपाली म्हणते की अगं आज पिठलं भाकरी बनवूया. तेव्हा आप्पी म्हणते वा पिठलं भाकरी, काय बेत विशेष? तेव्हा रुपाली म्हणते की काही नाही हो असंच. तेव्हा आप्पी म्हणते की मामांना पिठलं भाकरी आवडतं म्हणून का? तेव्हा रुपाली म्हणते नाही, पण सगळ्यांनाच आवडतं ना, खूप दिवस झाला आपण बनवलेलं सुद्धा नाही आहे, छानपैकी मिरचीचं बनवूया. तेव्हा आपी म्हणते नाही आपण तिखटाचं बनवूया. तेव्हा रुपाली म्हणते की अगं पण ते तिखटाचं, आणि ती शांत बसते. तेव्हा आपी म्हणते की का, काय झालं, तुम्हाला थांबलात का, पूर्ण करा ना वाक्य.
ते सगळं तिखट तुम्ही अमोलच्या डब्यात टाकलं ना. रुपालीताई, ही नाटकं बंद करा. जर तुम्ही हे असंच वागलात ना तर मी स्वतः तुमच्या हाताला धरून धक्के मारत बाहेर काढेन आणि यावेळेस मी अमोलचंसुद्धा वाग ऐकणार नाही. त्याचं ऐकलं आणि तुम्हाला घरात ठेवलं, त्याचं हे फेडताय का तुम्ही? जर परत तुम्ही असं केलेलं दिसलं ना, मी स्वतः बाहेर काढेन आणि अमोलचं ऐकणार नाही. तेव्हा रुपाली म्हणते की अपर्णा, तू माझ्यावर असं काय ढकलतेस? तू तुझ्या चुका माझ्यावर थोपवू नको. आपे म्हणते की मी मला व्यवस्थित माहीत आहे मी काय करते. रुपालीताई, माझा तुमच्यावर विश्वास बसायलाच लागलेला, पण तुम्ही सुधारणं शक्य नाही. तुम्ही कधीच सु सुधारणार नाही. तुम्ही काडीभरसुद्धा सुधारला नाही. तुम्हाला मी शेवटचं सांगते, इथे आणलेल्याची मला चूक झाली असं वाटून देऊ नका. आणि ते तिथून निघून जाते. रुपालीला खूप राग येतो. ती म्हणते की अप्पे, तू मला असं घराबाहेर नाही काढू शकत आणि धमक्या कुणाला देतेस गं? तुम्ही मला अमोलच्या जवळ जाऊ देत नाही, प्रत्येक वेळेस काही ना काही खोडा काढतात. मग मी काही शांत बसणार आहे का? मी सुद्धा शांत बसणार नाही. तू फक्त बघच मी काय करते ते. अमोलला मला लांब करायचा प्रयत्न करताना तुम्हाला पण मी सोडणार नाही. मला पण कोण अडवतंय ते बघूच. आणि मी चांगलं वागलेलंच तुम्ही कुठं मला त्राही होत आहे पडतंय. आता मी चांगलं वागून तुमच्यासाठी करू तरी काय? मी अशीच आहे, ठीक आहे असं म्हणते आणि रुपाली आपल्या कामाला लागतो. अमोल शाळेतून आल्यानंतर आपला अभ्यास करत असतो. तो त्याने काढलेले चित्र दाखवतो, ते आप्पे अर्जुनचं असतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की आप्पे, आपण जुन्या आठवणी आपल्या त्यांचा अपमान कधीच नको करायला, आपण त्या आठवणी ताज्याच ठेवू. आप्पेसुद्धा म्हणत असते की काय त्या भारी जुन्या आठवणी होता ना, आजही आठवल्या तर पूर्ण त्या ताज्या आहेत असं वाटतं. पण काय माहीत का, प्रत्येक वेळेस आपण जवळ आलो की दूर होतोय. अमोलला सगळं कळालेलं असतं, पण तो काहीच झालेलं नाही असं दाखवतो. इकडे संकल्प अमोलची रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे जातो आणि म्हणतो की अहो डॉक्टर, मला जरा गोळ्या हव्या होत्या. त्या डॉक्टर म्हणतात की आम्ही असं कोणालाही देऊ शकत नाही. तेव्हा संकल्प आपलं खोटंच कारण सांगतो की अहो माझा गावचा मित्र आहे, त्याला द्यायचा होता. तेव्हा डॉक्टर म्हणतात की पण हे आम्ही असं देऊ शकत नाही, ते खूप रिस्की आहे. संकल्पने खोटा रिपोर्ट बनवलेला असतो, तो दाखवतो. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की बरं ठीक आहे, मी गोळ्या लिहून देतो, पण त्यांना लवकरात लवकर ॲडमिट करायला सांगा. संकल्प ठीक आहे म्हणतो. तो तशा त्या खोट्या गोळ्या घेतो आणि तिथून निघायला लागतो. इकडे सकाळ झाल्यानंतर सगळेजण फ्रेश होत असतात. सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर आप्पी आपल्या ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असते, पण तिची पर्स वर असते, त्यामुळे ती तिच्या हाताला येत नसते. अमोल येतो आणि म्हणतो की अगं बाबा काढेल ना, बाबा माझी पर्स वर राहिली आहे तेवढी काढून देता का? अर्जुन म्हणतो की हो देतो ना, तसंही तिला जमतं काय स्वतःचं खरं करण्याशिवाय. तो अप्पीला जरा बडबड करतो. अप्पीला खूप राग येतो. अप्पी म्हणते की ठीक आहे माझी मी काढेन, तू कर. तेव्हा अर्जुन म्हणतो की देतो मी काढून अप्पी, आता स्वतःचं खरं करू नको. तेव्हा अप्पी म्हणते की नको, आता एवढं काही बोललायस, आता काढेन माझी मी. अर्जुन पाय आपटत तिथून निघून जातो.
अमोल म्हणतो की अगं मा दिली असती ना रे काढून. तेव्हा आप्पी म्हणते की अरे नको, काढेन ना मी, एवढं काय त्यात. तेव्हा अमोल विचारतो मा असं का करते तू? तेव्हा आप्पीला वाटतं की याला आपल्यातलं भांडण कळालं. ती विचारते की अमोल बाळा, तुला माझ्यात आणि बाबाच्यात भांडण झालं तुला असं वाटतंय का? तू असं का वागतोस? अमोल नाही म्हणतो. तेव्हा आप्पी म्हणते अमोल खोटं बोलू नकोस हां. तेव्हा अमोल म्हणतो की अगं त्या दिवशी मी बाबाला खाली झोपलेलं बघितलं ना, त्यामुळे मला असं वाटलं. तेव्हा आप्पी म्हणते की अरे बाळा, अरे तू असा का विचार करतो? तू असा विचार कर ना, आमच्या जेवढी भांडण होतील ना तेवढे आम्ही जवळ येऊ, तू असा विचार नको करत जाऊस. ती अमोलला समजावते. तेव्हा अमोल म्हणतो की ठीक आहे मा, पण तू पर्स कशी काढणार? आप्पी म्हणते की मी काढते ना, म्हणून ती कपाटाच्या मागे ठेवलेली काठी घेते आणि ढकलून पर्स खाली काढते आणि बॅगेत टाकते. तेव्हा ती म्हणते की चला बाळा, उरकायला हवं आणि उशीर झाला आहे, तू तुझी काळजी घे. असं म्हणून बॅग आप्पी आपली बॅग भरते आणि कामाला जायला निघते. आणि इथेच aappi aamchi collectorचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.